sharad pawar आणि छगन भुजबळ हे एकाच मंचावर आता येणार अशी माहिती मिळते. सावित्रीबाई फुले जयंती कार्यक्रमात हे दोन्ही नेते एकत्र येणार आहेत. पुण्यातील चाकण APMC मध्ये उद्या जयंती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आमदार दिलीप वळसे पाटील यांनाही कार्यक्रमाचं निमंत्रण असल्याची माहिती मिळते. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, एका ठिकाणी आपण पाहू शकतो छगन भुजबळ हे अजित पवार यांच्यावर नाराज असल्याच्या चर्चा, दुसरीकडे ते sharad pawar आणि छगन भुजबळ आता एकाच मंचावर येणार अशी माहिती मिळते.
बरोबर आहे. सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्तानं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमात sharad pawar आणि छगन भुजबळ हे एका मंचावर आपल्याला बघायला मिळणार आहेत. पुण्यात उद्या चाकण APMC मार्केटमध्ये जो कार्यक्रम पार पडणार आहे या कार्यक्रमाला हे दोन्ही नेते जे आहेत ते एका मंचावर आपल्याला दिसतील. दिलीप वळसे पाटील देखील या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. हे दोन्ही महत्वाचे नेते जेव्हा एकत्र येतील तेव्हा त्यांच्यात नेमका काय संवाद होतोय याकडे महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. आपल्याला कल्पना आहे, छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानंतर त्यांनी उघडपणे व्यक्त केलेली नाराजी आणि एकूणच राष्ट्रवादीत अजित पवारांचं जे वातावरण आहे त्या सगळ्या संबंधानं छगन भुजबळ हे sharad pawar यांच्याशी काही बोलतात का, sharad pawar आणि छगन भुजबळ यांच्यात होणाऱ्या संवादाकडे सगळ्या राज्याचं लक्ष असेल.
हो, नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या.